Parner Nagar विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवार राणी लंके यांच्या नगर तालुक्यातील प्रचार दौऱ्याला मोठा प्रतिसाद मिळतोय. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार राणी निलेश लंके यांच्या प्रचारार्थ नगर तालुक्यात काढण्यात आलेल्या प्रचार फेरीचं नागरिकांकडून गावागावात उत्स्फूर्तपणे उत्साहात स्वागत होत आहे. पुष्पवृष्टी, फटाक्यांची आतिषबाजी तसेच वाजत गाजत राणी लंके यांच्या प्रचार फेरीस प्रतिसाद मिळतोय. राणी लंके यांची उमेदवारी निश्चित होण्यापूर्वीच त्यांनी आरोग्य यज्ञाच्या माध्यमातून गावागावाशी संपर्क साधला होता. त्यानंतर बूथ कमिटीच्या माध्यमातून त्या दुसऱ्यांदा गावात पोहोचल्या. उमेदवारी निश्चित झाल्यानंतर त्यांनी तिसऱ्यांदा घोंगडी बैठकीच्या माध्यमातून नागरिकांशी संवाद साधला. नागरिकांच्या समस्या समजावून घेत त्याची नोंद घेत त्या समस्या दूर करण्याची ग्वाही दिली. ज्या समस्या तात्काळ मार्गी लावणं शक्य होतं त्या मार्गी लावल्या. त्यांच्या प्रचारास कामरगाव येथून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर चास, अकोळनेर, अरणगाव, वाकोडी, देऊळगाव सिद्धी, घोसपुरी, सारोळा कासार या गावांमध्ये राणी लंके आणि त्यांच्या सोबतच्या महिलांनी प्रचार फेरीच्या माध्यमातून मतदारांशी संवाद साधला. Bureau report, news today twenty four.